गुजरात राज्यातील गरुडेश्वराच्या दत्त मंदिराचा महिमा. एके दिवशी श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी श्री गांडा महाराज, श्री योगानंद सरस्वती महाराजांना बोलावून त्यांना सांगितले, आता मला माझ्या देहाचा भरवसा राहिलेला नाही, म्हणून मी दत्त भगवानांची मूर्ती नरसोबावाडी किंवा गाणगापूर येथे ठेवावी किंवा कोणीतरी भक्ताला बोलावून घ्यावे. त्याच रात्री श्री गांडा महाराजांनी स्वप्नात दत्त महाराजांना दर्शन दिले आणि दृष्टांत देऊन सांगितले, मला गरुडेश्वर येथे राहूनच लीला करायची आहे, म्हणून या ठिकाणी मंदिर बांधण्यास एका भक्ताला सांगा. नरसोबावाडी किंवा गाणगापूर यापेक्षाही गरुडेश्वराची महिमा हळूहळू नक्कीच वाढेल, म्हणून ही मूर्ती इथे बसवा आणि पूजेची व्यवस्था करा, असे म्हणत भगवान दत्त त्या मूर्तीत अंतर्धान पावले. या पवित्र घटनेच्या दुसऱ्या दिवशी परमपूज्य गांडा महाराजांनी एक प्रसिद्धी पत्रक लिहून प्रत्येक भक्ताला हे पत्र वाचून दाखवावे असे सांगितले. त्यांना कोणत्याही भक्ताकडून एक पैसाही मागण्यास मनाई करण्यात आली होती आणि त्यांचे पत्र पाहून कोणत्याही भक्ताला शंका येणार नाही असे सांगण्यात आले. त्यानंतर श्री दत्त मंदिर बांधण्याबाबत चर्चा झाली. श्री दत्त भगवानांनी या स्वप्नातील आश्चर्यकारक घटनेची माहिती पूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांना नाही दिली नव्हती. साधारणपणे श्री दत्त भगवान यांनीच पूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांना कोणत्याही गोष्टीची माहिती सर्वप्रथम दिली होती. यानंतर वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी पूज्य गांडा महाराजांना भरूचला पाठविले. त्यानंतर मंदिराच्या बांधकामाबाबतचे प्रकाशन पत्र पाहून आणि गांडा महाराजांची पत्रे ओळखून पूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज म्हणाले, माझा ठराव श्री दत्तप्रभूंना आवडला नाही, त्यामुळेच मला न सांगता प्रभूंनी गांडा महाराजांना प्रेरित केले. याचे स्वामी महाराजांनाही आश्चर्य वाटले. शेवटी श्री दत्तप्रभूंची गरुडेश्वरालाच राहण्याची इच्छा आहे म्हणून देवानेच भक्तांना मंदिर बांधण्याचे शुभ कार्य पूर्ण करण्यास सांगितले. त्यामुळे दत्त मंदिराची पायाभरणी मुहूर्त स्वामी महाराजांनी केला आहे अशी आख्यायिका सांगितली जाते. गरुडेश्वर दत्त मंदिरातील दत्त मंदिराचे बांधकाम श्री छगनलाल कुबेरदास भटजी यांनी संवत 1970 वैशाख शुद्ध सप्तमी या दिवशी दत्त मंदिराचे निर्माण श्री यतिवर्य वासुदेवानंद सरस्वती टेंभे स्वामी महाराज यांच्या आशीर्वाद आणि शुभ उपस्थितीत केले होते. या मंदिराच्या बांधकामाचे स्ट्रक्चर नांदेडचे अभियंता श्री भगवानदास दलालजी यांनी तयार केले होते.
संवत 1972मध्ये माघवद्य द्वितीयेच्या दिवशी दत्त मंदिराची स्थापना झाली. श्री ब्रह्मानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने कर्नाडी आश्रम निर्माण झाले. या मंदिराच्या गर्भगृहात मध्यभागी दत्तप्रभूंची मूर्ती आहे. उजव्या बाजूला आदी शंकराचार्यांची आणि डाव्या बाजूला सरस्वती मातेची मूर्ती आहे. गर्भगृहाच्या बाहेर वैदिक मंत्राद्वारे श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांच्या पादुकांची स्थापना श्री परशुभाई कुबेराम भट्टजी यांनी केली आहे.